उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या बोधचिन्हाचे अनावरण. 100वे नाट्य संमेलन वेगवेगळ्या उंचीवर जाणारे ठरेल, अजित पवार. पिंपरी चिंचवड येथे आयोजित 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या बोधचिन्हाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज अनावरण करण्यात आले. 100व्या नाट्य संमेलनामुळे पिंपरी चिंचवड शहराची ओळख सांस्कृतिक नगरी म्हणून होईल आणि हे संमेलन वेगळ्या उंचीवर जाणारे ठरेल असा विश्वास अजित पवार यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमाला आमदार अण्णा बनसोडे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह सह अनेक जण उपस्थित होते. उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, मराठी नाट्य संमेलनाला गौरवशाली इतिहास आहे. विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवरच्या माध्यमातून मराठी नाटकाची मुहूर्तमेढ रोवली आणि मराठी माणसाचे नाट्यवेड सर्वश्रुत आहे आणि म्हणूनच नाट्य चळवळ पुढे जात आहे. प्रत्येक शहरात चांगले नाट्यगृह असावे असा प्रयत्न सुरू आहे. नाट्यगृहाच्या माध्यमातून नव्या कलाकारांना कला सादर करण्याची संधी मिळत असते. त्यांना चांगल्या सुविधाच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्यासाठी नाट्यगृहाच्या देखभालीकडे संबंधितांनी लक्ष घालावे असे आवाहन त्यांनी केलंय. शासनाने नाट्य संमेलनासाठी 10 कोटी रुपये दिले असून या निधीतून नाट्य परिषद विविध उपक्रम राबवणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनेही नाट्य संमेलनासाठी आवश्यक सहकार्य करावे असंही उपमुख्यमंत्री पवार म्हणाले. भोईर यांनी नाट्य संमेलनाच्या आयोजनाविषयी माहिती दिली. नाट्य संमेलनामुळे पिंपरी चिंचवड शहराच्या नावलौकिकात भर पडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संमेलनाच्या 2 दिवसाच्या कालावधीत विविध प्रकारच्या 64 कार्यक्रमाचं आयोजन होणार असल्याचं देखील ते म्हणाले.
योगायोग असतो कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही घटनेचा. एखादा 100रावं संमेलनाचं सद्भाग्य ज्यावेळेस आपल्याला मिळतं त्यावेळेस त्याची पार्श्वभूमी देखील अत्यंत महत्त्वाची असते, कारण कोणतीही घटना एका दिवसात घडत नसते.
ते आपलं 100रावं नाट्य संमेलन आहे, त्याच्याकरता काही आमदारांनी
मी या ठिकाणी आपल्याला इथं बसलेल्या सर्व आणि विशेषतः पत्रकार मित्रांना पण सांगू इच्छितो
एकही
की आपल्याला वाटत असेल की संमेलन मिळालं, संमेलन होणार आहे,
10-10 लाख रुपये करता
पण त्या पाठीमागं फार 27 वर्षाची मेहनत आहे.
नाही, नका नका नका, त्यांनी स्वखुशीने दिली पाहिजे. आपण बैठक
27 वर्षाची मेहनत. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे 27 79व संमेलन एक 99 साली ज्यावेळेस घेतलेलं होतं तीच टीम आज या ठिकाणी उपस्थित आहे.
त्याचा काय शासनाला मी समजून
अजितदादांनी त्यावेळेस
पत्र नाही गेलं, DPO नाही म्हणला.
अजितदादांनी 1999 साली 8 ऑगस्ट 1996 साली नाट्य परिषद स्थापना झाली.
96 साली हे सांगण्यापाठीमागचं, कथन करण्यापाठीमागचं कारण एकच की आता जो 27 वर्षापूर्वी जी घटना घडली होती त्यावेळेस झालेल्या मुलाचा जन्माचं आज 27 वर्ष आहे, तो 27 वर्षात झालेला आहे. पण बऱ्याच जणांना माहीत नसतं की बाबा दादांनी या ठिकाणी आल्यानंतर किंवा दादांनी नाट्य संमेलनाच्या माध्यमातून किंवा या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना सांस्कृतिक जडणघडण ही 27 वर्षापूर्वीच त्याची मुहूर्तमेढ केलेली होती.
तर मला सांग,
आणि म्हणून आजच्या या समारंभ प्रसंगी आपल्याला मी सांगू इच्छितो,
तारखा बघू.
96 साली बारामतीमध्ये संमेलन झाल्यानंतर 8 ऑगस्ट 1996 रोजी नाट्य मी शाखेची स्थापना केली आणि दादांना सांगितलं की आम्हाला संमेलन घ्यायचं आहे. आणि दादांनी 1999 साली जसं आज नेतृत्व करतात त्यावेळी देखील त्या संमेलनाचं नेतृत्व अजितदादांनीच केलं होतं. आणि मला आनंद आहे की 27 वर्षानंतर 100रावं संमेलन या शहराला मिळतंय. मला वाटतं की ते पुण्याईचा पाया आम्ही त्याच कालखंडामध्ये पेरला होता. आणि ऐतिहासिक खरं तर हा कोणत्या व्यक्तीचा नावलौकिक नसतो, या शहराचा नावलौकिक असतो. संमेलन होतात, परंतु कोणतं संमेलन होतं आयुष्यामध्ये 25 वर्ष, 50 वर्ष, 75 वर्ष, 100 वर्ष हे फार महत्वाचे असतात. आपल्या आयुष्यामध्ये परत 100वं संमेलन नाही, ह्याच संमेलनाचा एक इतिहासाचा साक्षीदार होण्याचं सद्भाग्य या माझ्या शहराला मिळतंय. आणि ते मी आवर्जून सांगू इच्छितो की दादा आहेत म्हणून नव्हे तर दादांनी पूर्वी देखील 5.5 कोटी रुपये दिले होते रत्नागिरीच्या संमेलनामध्ये, त्याच्यावर आमची नाट्य शाखा चाललेली होती. आता देखील त्यांनी 10 कोटी रुपये मंजूर केले. तुम्ही माणसांना संमेलन जोरात होईल, आपल्या ते 10 कोटी आलेले नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते जाणार आहेत. दादांना सर्व माहिती आहे. आणि म्हणून दादांच्या रूपानं विकासात्मक वाटचाल करीत असताना सांस्कृतिक वाटचालीमध्ये ते जास्त हस्तक्षेप करत नाहीत, कारण फार सल्लाही देत नाहीत. तुम्हाला जे चांगलं करता येईल त्याच्या पाठीमागे मी आहे, अशा पद्धतीने त्यांनी आयुक्त साहेबांनी देखील पूर्ण आम्हाला सहकार्य केलं अजितदादांनी सांगितल्यानंतर. आणि विशेषतः मी PD Patil साहेबांचं, कृष्णकुमार गोयल, राजेश कुमार हे तर नाट्य परिषदेचे पदाधिकारी आहे, ते असणारच आहेत, ते मदत करणारच आहे. परंतु PD Patil साहेबांनी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून शहराला एक उत्तम साहित्य संमेलन दिलं. परंतु त्यांचं आणि आमचं नशीब एवढं चांगलं की 100रावं संमेलनाचे देखील ते प्रायोजकत्व त्यांनी स्वीकारलं, एक मोठ्या मनानं स्वीकारलं. म्हणून मी PD Patil साहेब, तुम्ही मनापासून मी तुम्हाला दादांच्या माध्यमातून, दादा स्वागत समितीचे आमचे अध्यक्ष आहेत म्हणून दादांच्या वतीनं देखील मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. कारण खरं तर देणगी मागायला जाणार.
उपस्थित असणारे डॉक्टर PD Patil, Krishnakumar Goyal, Raju Sheth Sankhla, माजी आमदार विलास लांडे, माजी आमदार अमोल बनसोडे, आयुक्त शेखर सिंग, अजित गव्हाणे, कविता लाट, योगेश बहल, नाना काटे, सुरेश धोत्रे, सुरेश घुले, गणेश घुले, दीपाली शेळके, माया बारणे, सतीश दरेकर, प्रभाकर वाघिरे, राजेंद्र साळुंके, राजू बनसोडे, गोरक्ष लोखंडे, ज्यांनी पुढाकार घेऊन आज मला ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून बोलवते, आपल्या सगळ्यांचे सहकारी भाऊसाहेब भोईर, त्यांची सगळी टीम, जमलेल्या बंधू भगिनींनो, माय भक्त मित्रांनो, ह्या शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या लोगोचं अनावरण झालं असं सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने जाहीर करतो. या निमित्तानं रंगदेवतेची सेवा करणाऱ्या आणि रसिकांचं मनोरंजन करणारे जे जे नाट्य निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, कलावंत आहेत, बॅकस्टेजचे कलाकार आहेत, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, कारण ह्या सगळ्या परंपरेला फार मोठा इतिहास आहे. बघता बघता 100 वर्ष झाली, दरवर्षी होऊ शकलं नाही. काही वर्ष करोना असेल किंवा इतर काही अडचणी असेल, त्याच्यामध्ये ती वर्ष त्याच्यामध्ये धरता आलेली नाहीये, नाहीतर मागच 100 वर्ष झाली असती. आज तसं बघितलं तर नाताळचा सण आहे. मी सगळ्या माझ्या बांधवांना, विशेषतः ख्रिस्ती बांधवांना मेरी ख्रिसमस अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. त्याच्याबरोबर नवीन वर्ष 6 दिवसांनी इंग्रजी वर्ष सुरू होणार आहे, जानेवारी महिना. हे नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छाही देतो. परमेश्वराची प्रार्थना देखील करतो. आजच्या दिवसाला दुसरं एक अजून महत्व आहे. आज माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांची जयंती आहे. मी त्यांना त्यांच्याही जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आज ह्या सगळ्या कार्यक्रमाचं निमित्त साधून नाना काटेंनी पण सांगितलं होतं, सत्यशोधक म्हणून जो आता मराठी चित्रपट तयार करण्यात आलेला आहे आणि त्या काळामध्ये